काही आज अ, दसरा असल्यामुळे आपण जे प्रोग्राम सेलिब्रेट केलेला आहे, त्याच्यानंतर आता वेळ झालेली जेवणाची. तर आज जेवणाला स्पेशल असं काहीतरी असणार आहे असं सांगण्यात आलं होतं. बघूया आज जेवणाला स्पेशल काय आहे. जेवणाचे प्लेट्स रेडी आहेत आणि बघू शकता तुम्ही, वा, हे काय जेवणाचं प्लेट आहे. हम्म. श्रेया, आज काय स्पेशल आहे? दसरा स्पेशल काय?
पुरणपोळी. पुरणपोळी, राईस, दूध आणि आमटी.
वाव, बघूया. हो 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 छान पुरणपोळी आहे, आमटी आहे, भात आहे आणि त्याच्यावर साजूक असं तूप टाकलेलं आहे. त्यामुळे जेवणाचा आनंद घेतो. तर पहिले आपण बघूयात आमटी. आमटीची टेस्ट कशी आहे. अप्रतिम छान अशी आमटी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर. त्यानंतर ही आहे पोळी.